हे काय?
सो गाईज, कुक आता रेडी होत आहे. हा मला अवॉर्डमध्ये मिळालेला आहे नॅशनल लेवलच्या, जेव्हा मी कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये होतो.
बापरे. हम्म.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो आपला व्लॉग कंटिन्यू येत नव्हता. प्रॉब्लेम असा झाला होता की मॅडम पण आता जस्ट रिसेंटली न्यू जॉबला जॉईन झालेत पुणेमध्ये. सो टाईम मॅनेजमेंट होतच नव्हतं. म्हणजे मी सेकंड शिफ्टला जात होतो, मॅडम पूर्ण जनरल शिफ्टला जात होत्या सकाळी 6 वाजता उठून. त्याच्यामुळे आम्ही एकमेकांना भेटतच नव्हतो. डिरेक्टली रात्री मी यायचो 12 वाजता. सो त्याच्यामुळे मला ब्लॉग काय कंटिन्यू करता नाही आले. बट आता थोडंसं टाईम मॅनेजमेंट करून आम्ही कंटिन्यू ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करू तुमच्यासाठी. So I am really really very very sorry पहिल्यांदा की ब्लॉग कंटिन्यू नाही आले. बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स आल्या होत्या की ब्लॉग कंटिन्यू येत नाही आहेत, ब्लॉग का पडत नाही, ब्लॉग का पडत नाही. सो हा प्रॉब्लेम होता. सो आजच्या ब्लॉगमध्ये जे कोणी नवीन आहेत त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो आज आम्ही बनवणार आहे मटण. सो आज स्पेशल मॅडमसाठी मी आणलेलं आहे इकडे बकऱ्याचं मटण. हे आहे बकऱ्याचं मटण. आपल्याला मटण आवडत नाही, मला नाही आवडत, यांना आवडतो. मला चिकन मटण काहीच नाही आवडत. सो मॅडमसाठी आणलं आहे बकऱ्याचं मटण आणि ते स्पेशल कुक, एकदम नॅशनल लेवलचे कुक संकेत कदम मी स्वतः बनवणार आहे आज पहिल्यांदा मटण.
आलेले आहे. पण तुम्हाला वास आवडत नाही ना?
वास आवडत नाही पण काय करणार, बायकोसाठी काय पण, कुठे पण, कधी पण.
मग मास्क लावणार आहात का? कसं पण, कधी पण.
बस, फक्त तुम्ही मला रेसिपी सांगायची, मी बनवणार.
बरं चला.
किती ग्रॅम चिली पावडर, किती किती ग्रॅम मसाला, किती ग्रॅम खडा मसाला.
हो, पण त्याची हे सगळं फक्त फोडणी देणार आहेत, बाकीची सगळी तयारी मीच करून ठेवलेली.
हां मग ठीक आहे ना. तुम हे कापायला काय, माझ्या पोरग्यानं पण कापलं नसतं 1 वर्षाच्या, हे काय कापायला.
हा, आणि वाटण. हो का?
मग हां चलो.
बरं येईल ना तेव्हा बघू.
So now we can start.
चला. हे काय?
So guys, cook आता रेडी होत आहे. हा मला अवॉर्डमध्ये मिळालेला आहे नॅशनल लेवलच्या, जेव्हा मी कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये होतो.
बापरे. हम्म. मग कधी घातलं नव्हतं त्याच्या आधी?
नाही घातलं नव्हतं, त्याला जपून ठेवलं होतं.
याच्या आधी केलंच नव्हतं नाही का?
म्हटलं ज्यावेळी बायकोसाठी मटण बनवेन तेव्हाच घालेन मी.
खास मटण बनवायला ठेवलेत का तुम्ही?
येस.
बरं. <laughs> वन पीस वाटतंय तो.
अरे हा बर, माझा बरमुडा छोटा आहे ना त्याच्यामुळे.
असू दे चला.
आता ओके वाटतंय मस्त. टोपी पाहिजे होती.
हो छान. <laughs> ती मागवली आता. बरं चला सुरुवात करूया.
हा हे सूर्या हे ह्याच्यात ठेवायची इथं असं लायटर असा.
ते जाई लागेल चुकून चुकून.
हा काय काय करायचं बरोबर सांगा फास्ट.
हा पहिले
ह्याच्यात काय ठेचायचं तुला? ठेचू का
पहिले लसूण ठेचा.
ह्याच्यात?
हम्म.
ओके, पहिली घेऊया आपण लसूण आणि तिला ठेचूया मॅडमला इमॅजिन करून.
हम्म. आपण दोघांना पण इमॅजिन करा. <laughs>
इथे इथे असं जवळ दाखव.
हे मॅडमचं डोकं.
इकडे तिकडे पाडू नका.
हा, ते मेंदूचे भाग उडतात.
सावकाश, हाताला लागले.
अजून काय बोला? बस.
बस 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 बस.
अद्रक नको? अद्रक
अरे थांबा, मला खडा मसाला नाही काढला मी अजून. थांबा जरा.
नाही काढला? लवकर द्या काढून, फास्ट. कुठे ठेवला आहे खडा मसाला?
इकडेच ठेवलाय.
भेटेल का आज तुम्हाला? आणि अद्रक नाही टाकायचं का याच्यात?
मसाला टाकलाय ना. पाच झाले, असं कशाला
अरे त्याचा स्मेल आला पाहिजे. माझ्या हाताची चव म्हणजे तुला माहिती आहे ना कशी असणार. सो चलो, now process has been start.
त्याच्या गप नाही बसणार.
First of all काय करायचं आहे? गॅस लावायची.
सावकाश. आणि जर आपण बनवता बनवता गॅस संपला मग?
हाय तसंच खायचं, जेवढं शिजेल तेवढं. तेल टाकूया.
थांबा, पाणी आहे का बघा त्याच्यात.
काय होतं पाणी आम्ही नाही उडत.
अरे उडेल ना ते सारखं.
बघ उडलं का? असं आपण किती तेल बघ किती टाकायचं ते.
तापलाच नाही अजून. बघू, सोडा.
बस, अजून पाहिजे घ्या हो.
हां, बाद झालं सध्या. थांबा ना, कांदा <laughs> बाद झालं.
बस. मटणाला तेल नाही सुटत का?
सुटतो.
गॅस का स्लो आहे? फास्ट. याला झाकण लावून कुकरमध्ये शिजवायचं ना आपल्याला.
हो हो,
ओके.
म्हणजे एकदाच होईल सगळं.
हे किती घेऊ सांग?
एक दोन घ्या, दोन घ्या, दोन. हे काय फुलं आहेत ना?
बस दोन. फुलं फुलं, दगडी फुल.
हां, दोन बाद झाले.
हां ओके, दगड फुल.
कमी करा जरा गॅस.
याला नाव पण बदलू शकतो, बायको फुल.
काय नवरा फुल?
नाही
नवरा फुल चांगला वाटेल.
नको. याला याला का हे काय आहे?
हे दालचिनी एकच घ्या,
दालचिनी. एक नाही दोन. स्मेल आला पाहिजे खडा मसाल्याचा, त्याच्याशिवाय मजा आहे का? त्याच्यानंतर ह्याच्यात काय आहे? लवंग.
एक लवंग घ्या.
एका लवंगने काय होणार?
तिखट होईल, मला एकटीलाच नाही खायचंय.
अरे हो ते तुला तिखट आवडतं ना? ओके, दोन लवंग. आणि काय? बस खडा मसाला झाला.
बाद झालं.
आता कांदा टाकलू का?
नाही, थांबा थांबा थांबा, ते हे टाका तमालपत्र.
तमालपत्र का? ओके, ओम भट
त्याच्यामध्ये तेल आहे, बघितलं ना? तेल आहे म्हणून उडतोय.
जे ढिंचा ढिंचा ढुंग. ओके, त्याच्यानंतर खडा मसाला सगळे टाकू ना? दगडी फुल, दालचिनी. ओके, असं मस्त त्याला असं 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 ते तेलाला स्मेल आला पाहिजे.
हे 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 <laughs> लवंग राहिली.
ओके, हां, त्याच्यानंतर लवंग राहिली, लवंग. ओके, अजून काय? कांदा थांबू?
थांबा थांबा थांबा, लसूण टाका पहिले.
हां,
लसूण
लसूण करपेल, पहिला कांदा टाकून घेतो.
नाही करपणार. नाही नाही, लसूण का टाका पहिले.
ठीक आहे, चलो लसूण. ओके, लसूण
थोडीशी ती ब्राऊन होऊ द्या.
लसूण झाली 1 मिनिटात ब्राऊन.
हां,
तेल तापलंय भरपूर.
अजून काय बोला,
पाट देऊ काय खाली? <laughs>
त्यात दिसत नाही मला. पुढे फास्ट पटापट.
झालं ना? थांबा ना, थोडंसं होऊ दे त्याला जरा.
बस झालं, काय नाही होत त्याला,
नाही झालं, कच्चा कच्चा राहील मग तो. टाका मग कांदा.
शिजणारच आहे ते तसं पण कुकरमध्ये.
अरे पण त्याच्याने जरा वेगळी चव लागते.
चव लागते.
हो हो.
ओके, त्याच्यानंतर आपले मसाले कुठले कुठले स्पेशल? मीठ मसाले, मटण मसाले
आणि रसायनी स्पेशल मसाला सोडला नाही. दिसतंय का तुम्हाला?
दिसते की
जरा वाका ना. हा असं, हा वास येतो चांगला.
ऑब्विस माझ्या हाताला चवच तशी आहे. असं थोडंसं हातानं असं करू का, म्हणजे अजून चव येईल जरा.
हा करा ना.
अजून ते हे मटणाला लावतो जरा.
आले लसणाची पेस्ट राहिली.
कुठे ह्याच्यात आहे का?
नाही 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 नाही, आतमध्ये फ्रीजमध्ये.
कुठे फ्रीजमध्ये? कोणत्या भांड्यात आहे पटापट सांगा.
फ्रीजमध्ये तो वरचा, वरती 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 इकडे. हां.
अच्छा, रेडीमेड आहे का? काळा मसाला ह्याच्यात फोडलेला आहे नाही का? घेवाला वाटण
नको आहे, नाही बास झालं एवढं. घेऊन ये ना तो डबा इकडेच.
काळा मसाला राहू द्या, आहे थोडीशीच आहे.
बस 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 बस
बस बस बस बस, टाकून द्या. अजून काय?
बस, थांबा आधी ते बी हे करून घ्या, मिक्स करा सगळं.
हा चमचा तापला.
म्हणून बाहेर ठेवा ना. बाई उडेल हळूहळू. तो हा लूज झालाय, हातात येईल.
तोंडावर उडेल सगळे. अजून काय टाकू मसाले?
बरं आता मसाले टाका.
मोठा हा नाही मग कुठला?
नाही हा नाही, हळद, ती लाल तिखट, ते सगळं टाका.
मी वरती काढलेलं परत का खाली ठेवला? ओके चलो.
उगाच पसारा नको ना. हां हळद टाका थोडीशी.
हळदीयम स्वाहा.
हां हा मसाला टाका, रसायनचा मसाला.
त्याच्यानंतर हा काय आहे? रसायनीचा मसाला. रसायनी मसाला स्वाहा. किती टाकू?
घ्या 2-3.
3 चमचे, 4 चमचे असू द्या हो.
बस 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 बस, तिखट आहे तो खूप. नको ना, नको, तिखट आहे तो.
नको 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 नको. अजून
बस ते आता ते टाका मसाले.
मीठ मसाला आणि काळा मसाला.
हां
Okay, so this is Suhana मीठ मसाला स्वाहा. एवढा मसाला खाणार त्या मटनला लागेल तरी काय?
हो मस्त लागतो.
नाही, तुमच्या जिभेची चटच भारी आहे
हा कुठला काळा मसाला? ए एवढे मसाले का टाकताय तुम्ही?
त्याच्यात. अरे तू फक्त खात राहशील, तू बघ स्वतःच्या बोटासकट खाशील.
मलाच खायचंय म्हणून बोली, काही नका टाकू सगळेच. अर्धाच टाका, जास्त नका टाकू.
अरे स्वतःच्या बोटासकट खाशील तू.
बस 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 ना, नको ना, तिखट होईल.
काळा मसाला थोडी तिखट होतं.
हो कोल्हापुरी आहे ना तो.
सणसणीत झणझणीत एकदम. हा मसाला टाकून देऊ शेवटी काय शिजणारच आहे ते, एकत्र शिजणार आहे, त्यात काय लाव असं काय नाही.
नाही आधी तो मिक्स करा. अरे पण त्याच्याने जरा वेगळा टेस्ट येते म्हणून. असं काय नाही, नाही विचारा कोणालाही.
हा उडला हातावर.
सावकाश.
काळा काळा झालंय सगळं.
होऊ दे ना, मस्त.
नाही शिकते.
जास्त बोलताय.
वो तो आपण बचपन से बोल रहे हैं.
नाही, आता बोलायला लागलं जास्त लग्न झाल्यापासून.
हां काय, आधी मटण टाकू की हे टाकू?
अर्धा आहे ना? हा हा, अर्धा मसाला टाकून ठेवा.
अर्धा.
हां, नंतर पाण्यात, गरम पाणी जेव्हा ठेवू ना वाफ करायला थोडंसं ते
आणि अर्धा कधी टाकायचं आहे? म्हणजे ते काय असतं? ओके, अर्धा मसाला टाकला. त्याच्यानंतर आता मिक्स करायचं.
मिक्स करा, मिक्स करा चांगला.
पाणी पाहिजे थोडंसं, सुकं सुकं झालं सगळं.
नाही, होईल ते बरोबर होणार.
नाही रे आई, जरा पाणी पाहिजे.
मटण तुम्ही कधी केलंय का?
नाही, फर्स्ट टाइम करतोय, पण मला असं लॉजिकली वाटतंय की पाणी पाहिजे, लय सुकं सुकं झालं.
नाही होणार, मी सांगते ना. हा, नंतर त्याच्यामध्ये परतून घ्या मटण. होईल. बस.
ओके, आता आपलं जात आहे मटण.
हां, आता टाका मटण. पाणी नका घेऊ त्यातला.
अरे पाणी पाहिजे, पाणी.
नाही, तो नंतर घेऊ आपण, पण पाणी नका घेऊ त्यातला, नंतर टाकू ना. बापरे, हाताने टाका शेफ, तुमची टेस्ट कशी येईल?
ए ती मला हात लावायला कसं तरी वाटतंय.
आनंदलंय कसं तरी वाटलं.
ओम मटणाय नमः. टन टन टन.
अशी मजा नाही, ते हाताने टाकायचं असतं.
नको, हाताची चव येईल परत मग.
येऊ दे, तेच तर पाहिजे आम्हाला. हां, बस.
हे प्रोटीनचं पाणी आहे, हे पिऊन टाक. अजून काय?
आता तो मसाला आहे ना, तो वरती ठेवा त्या डिशमध्ये ठेवा.
डोक्यावर ठेवू, डोक्यावर डिशवर इथं.
हां,
ह्याच्यानं काय होतं? मटण शांत होतं.
हो, थोडासा.
पाणी टाकू का ह्याच्यात? ओके.
थोडंसं टाका, सगळ्यांना नका टाकू.
बम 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 बम. पण ह्याच्याने काय होतं मला काय कळलंच नाही. वरती ठेवल्यावरती
पाणी सुटतो ना, आपण थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी असं कोमट झाल्यावरती टाकायचं.
पण ह्याच्यात <coughs> मला ही सिस्टीमच नाही जमली काहीच. तुम्हाला ही सिस्टीम काय कळत असेल तर मला पण सांगा, मला यातला लॉजिकच नाही कळलं. ह्याच्यानं काय होणार आहे आतमध्ये?
आता सगळे घरातली माणसं तशीच करतात.
पण ह्याच्यात ताटावर ठेवून आतमध्ये मटणाला काय फरक पडणार आहे ह्याच्यानं?
वाफ लागते ना.
वा, पण ह्या ते ताट मारलं ते ठीक आहे, वाफ वाफ लागणार, पण ह्या मसाल्याला वरती ठेवून काय फरक पडला हे म्हणतोय.
त्याच्यामध्ये आपण पाणी ठेवणार, ठीक आहे.
हां हां
आणि मग तो वर खालून गॅस चालू आहे, मग तो पाणी थोडासा गरम होतो आणि मग तो टाकायचा त्याच्यात.
हां हां, मग त्याच्यात आतमध्ये गरम नाही होणार का डिरेक्ट?
होणार आहे, पण ते परतून घेतले ना सगळे मसाले वगैरे.
नो नो नो, मला अजून पण लॉजिक पटत नाही आहे.
हो, जा.
तुम्हाला जर का माहीत असेल खरं रिझन आणि तुम्ही पण हे असंच करत असाल हे असलं काही, तर मला नक्की कॉमेंट करून सांगा की का करतात.
करतात, बरेच लोक करतात.
मला हे रिझन पटेना झालंय.
सगळ्याच गोष्टी पटणाऱ्या नसतात. हे सगळे ना मी आता लहानपणापासून बघत आले.
बघत आलात पण विचारलं नाहीत कारण का म्हणून.
हां, आता कशाला विचारायचं, कळतंय सगळ्याच गोष्टी कशाला विचारायच्या.
मग माझ्यासारखे असे क्वेश्चन्स आले पाहिजेत ना.
काय नाही, नको त्या गोष्टींमध्ये क्वेश्चन नाही करायचे.
आणि त्या बिचाऱ्या माझ्या सगळ्या फॅन्स लोकांना पण क्वेश्चन असतील, हे का करते ते असं माहिती असतं का?
त्यांना माहिती आहे, माहिती असतं, सगळ्यांना माहिती असतं. हो.
काही तुम्हाला माहिती आहे का बघूया आपण, कमेंट करून सांगा. हा काय, म्हणजे मला असं वाटेल की मीच एकटा अडणी राहिलो का आता.
चला होता आता त्याच्यात.
होतो. त्याला हात कोण लावणार?
हे घ्या ना, कपडा घ्या. तो बघ.
एवढं सगळं भरून ठेवलं काय?
हा. आणि ह्याच्यावर असं चुकून पडला मग खाली कॅमेरा.
असं मी माझ्या मनानेच मसाले टाकायला पाहिजे तो.
कशाला?
उगाच तुमचं ऐकलं.
मला बनवाय, आम्हाला खायचंय पण तुम्हाला नाही खायचंय.
पण खरं भारी लागलं असतं मी बनवलेल्या पद्धतीने, एकदम टेस्टी टेस्टी झालं का एवढंच?
नको नको.
आणि गाईज एवढं सगळं टाकलं पण मीठ नाही टाकलेलं.
पाणी टाकायला, मीठ टाकायला टाकायचंय, मीठ टाकायचंय.
टाकायचं आहे मला वाटलं उद्या टाकायचं मीठ.
पाणी लागेल अजून थोडंसं. त्या बॉटलमधलं पाणी घ्या.
सुक्का मटण सुक्का पाहिजे की मटण? किती टाकू मीठ बघा.
बघा तुमच्या अंदाजाने. कुक आहात तुम्ही, सॉरी शेफ आहात आता.
येस.
तुमच्या अंदाजाने टाका, जास्त खारट नका करू, आम्हाला खारट नाही लागत. बस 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 बस. पाणी टाका त्याच्यात.
अजून
बघू.
बस झालं.
हां बस बस.
सुटेल त्याला, मटणाला पाणी सुटेल की नंतर.
नाही मग ते शिजलं पाहिजे ना, 4-5 शिट्ट्या तरी झाल्या पाहिजे. व्यवस्थित लावा, नाही तर मटण असं नाही.
नाही कुठं लागतंय? अच्छा ओके, हे इथंच असं. बस
जरा शिट्टी वर करून बघा. होईल, थांबा, होईल.
बस ना. गॅस वाढवू का?
वाढवा जरा, थोडासाच वाढवा,
बस वाढवलं ना.
थोडासा वाढवा. हा बस बस बस.
ओके डन. ओम भूम भूम.
झालं? आणि भाकरी?
आता दुसरं काय बनवायचं सांगा पटापट फास्ट.
भाकरी.
भाकरी भाकरी नको, भाताशी खाऊ. भाताशी मस्त भात आणि मटण एक नंबर लागतं.
दमला?
आता शेफ दमले, आता भाकरी बिकरी नको आपण, भात आणि मटण.
बरं किती शिट्या? शिट्या किती द्यायच्यात?
शिट्या 5 देऊ तर ते मटण शिजेल.
शिजला नाही मग?
5 नाही, 5 मध्ये नाही शिजलं की अजून 5 extra.
A few moments later.
So guys finally आपलं मटण इकडे एकदम रेडी झालेलं आहे असं वाटतंय. 8 ते 9 शिट्या काढल्यात, आता ते शिजलंच पाहिजे.
वाटतंय? 8 म्हणजे त्याचा एकदम खिमा झाला असेल.
हो. नाही किमा झाला. तू बघशील ना मटण तरी आली असणार त्याला.
हां.
मटण वा मटण वा, बघ कसं आहे मटण वा.
छान दिसतंय, छान.
स्मेल बघ, स्मेल फक्त.
तुम्ही खाणार आहात?
नाही बाबा, आपल्याला आवडत नाही, आपल्याला आवडत नाही ते आपण खात नाही अजिबात नको.
खायचंय. खाओ खाओ.
कसं आहे? परफेक्ट हा, एकदम परफेक्ट.
स्मेल चांगला येते.
मस्त आहे ना? माझ्या हाताला चवच तशी आहे, उगाच काय.